पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज या ठिकाणी साहित्य संगीत कला अकादमी महाराष्ट्र, अहमदपूर जिल्हा latur यांच्या वतीनं आयोजित केलेल्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व सन्माननीय सदस्य, या भागाचे माजी आमदार आदरणीय खंदाडे साहेब, त्याचबरोबर उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती लटपटे मॅडम, आमचे S D P O Shri Kalyankar साहेब, त्याचबरोबर इकडच्या या शहराच्या माजी नगराध्यक्ष सरस्वतीताई कांबळे, उपसभापती बालाजीराव गुट्टे, उद्धवजी इप्पर, त्याचबरोबर अरुणजी वाघंबर, ॲडव्होकेट निखिलजी कासनाळे, राजेंद्रजी कांबळे, अमोल कुमार अंदेलवाड आणि ह्या कार्यक्रमासाठी मुद्दामहून आपण सर्वांनी म्हणजे जी काही समिती होती, परीक्षण समिती, यांनी या लोकांची निवड केली आणि त्यांचा सत्कार या कार्यक्रमामध्ये आता संपन्न झाला. असे दर्पण सेवा गौरव पुरस्कार प्राप्त विजेते श्री माणिकजी मुंडे साहेब, ज्येष्ठ पत्रकार ज्यांना दर्पण जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण या ठिकाणी सन्मानित केलं असे चंद्रकांतजी शिंदे साहेब, त्याचबरोबर साखरअप्पा वाघमारे साहेब. प्रथमतः या सर्वांचं मी आपल्या सगळ्यांच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. आज दर्पण दिवस आहे. सहा जानेवारी अठराशे बत्तीस या दिवशी मराठीतलं पहिलं दर्पण हे वर्तमानपत्र आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी सुरू केलं आणि मला असं वाटतं की मराठी वृत्तपत्र साहित्याचा पाया या दिवशी खऱ्या अर्थाने रोवला गेला आणि म्हणून या दिवसाचं औचित्य साधून आपण असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. Latur ही तशी मराठवाड्याची सांस्कृतिक नगरी म्हणून आपण ओळखतो, परंतु लातूरमध्येही अहमदपूर एक सांस्कृतिक शहर म्हणून आपण या शहराकडे पाहतो. इतिहासामध्ये अतिशय चांगली आणि वेगळी ओळख या शहराची निश्चितपणे आहे. आणि खंदाडे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे समाजातले जे चांगले लोक आहेत, मी आता तुमच्याशी बोलत असताना मग ते पत्रकार असतील, वैद्यकीय व्यावसायिक असतील, आणखी लोक असतील, जे जे काही चांगलं या शहरासाठी करता येईल ते करण्याचा त्यांचा कटाक्ष असतो. आणि बऱ्याच वेळेस मी त्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी देखील असा देखील त्यांचा आग्रह असतो. प्रत्येक वेळेस आपल्याला ते शक्य होईलच याची शाश्वती नाही, परंतु आपण सांगितल्याप्रमाणे या भागामध्ये अनेक ठिकाणी मी काम केलेलं आहे. मी latur शहरातही होतो, गंगाखेडलाही मी म्हणजे अगदी सुरुवातीच्या प्रोबेशनरी पिरियडमध्ये मी पोलीस स्टेशनचा ठाणेदार होतो आणि त्यानंतर हिंगोली, parbhani, त्याचबरोबर nandedला देखील ॲडिशनल एस पी, एस पी म्हणून देखील मी काम केलेलं आहे. त्यामुळे ह्या भागाबद्दल मला एक वेगळं प्रेम आहे. आपल्या सगळ्यांच्या बद्दल माझ्या मनामध्ये एक वेगळा जिव्हाळा आहे. या भूमीबद्दल मला एक वेगळं प्रेम आहे. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी आपण माझी आठवण कराल त्या त्या ठिकाणी मी निश्चितपणे उभा आहे, हे ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्याला सांगू इच्छितो. मित्रांनो, आत्ताच ज्या गोष्टीचा उल्लेख मी केला, समाजामध्ये मला वाटतं की आपण देखील त्याच्यामध्ये आपल्या भाषणामध्ये उल्लेख केला की आजकाल कोणी उपदेश करावे याचं सुद्धा काही सोयरसुतक नाही आणि अशा याच्यामध्ये गुंतलेले लोक अतिशय कमी कालावधीमध्ये पुन्हा उभारी घेतात. अशा प्रकारचं काही वेगळंच वेगळं चित्र आहे. म्हणजे आदल्या दिवशी रात्रभर बारमध्ये बसलेल्या माणसाने सकाळी दारूचं जे काही म्हणजे त्याचे दुष्परिणाम आहेत ते समजावून सांगावं अशातला अशातला हा प्रकार आहे. या निमित्तानं या ठिकाणी मला असं वाटतं की समाजातली आदर्श पुढे आणणं हे पत्रकारांचं सगळ्यात मोठं काम आहे असं मला वाटतं. कारण अनेक वेळा बोलत असताना अनेक व्यक्ती भीती ह्या गोष्टीची व्यक्त करतात की आता आदर्श लोप पावत चालले.
मला असं वाटतं की आदर्श तेवत ठेवण्याची जबाबदारी ही देखील आपल्या पत्रकार बांधवांची आहे. समाजामध्ये अनेक चांगले लोक आहेत, अनेक म्हणजे सामाजिक जाणीव डोळ्यासमोर ठेवून आपलं कार्य करणारे अनेक विभागातले लोक आहेत. मला असं वाटतं की त्यांचं चांगलं कार्य हे समाजापुढे ठेवणं हे आपलं अतिशय एक महत्वाचं कर्तव्य आहे. आपण काम करत असताना साहेब, तुम्ही थोडासा मोकळेपणाने उल्लेख केला, मी पत्रकार नसल्यामुळे तेवढा मोकळेपणाने कदाचित बोलू शकणार नाही, परंतु आपण ज्या ज्या ठिकाणी काम करतो, मला असं वाटतं की कुणाची भीड आणि मुलाहिजा न ठेवता जे सत्य आहे ते सत्य समाजासमोर आणणं, ते चव्हाट्यावर आणणं ही पत्रकार बांधवाची जबाबदारी आहे, ते त्याचं आद्य कर्तव्य आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये जो कुणी असेल तर मला असं वाटतं की आपली सदसद विवेक बुद्धी जागी ठेवून त्यामध्ये जे काही सत्य आहे ते आपण मांडलं पाहिजे, जेणेकरून समाजाला एक दिशा मिळेल. समाजामध्ये अनेक गोष्टी सदैवपणे घडत असतात. मला असं वाटतं की एखाद्या एखादी घटना घडली तर केवळ त्याचं रिपोर्टिंग एवढीच पत्रकारांची भूमिका त्याच्यामध्ये असू नये. म्हणजे रिपोर्टिंग हा एक भाग तर आहेच, परंतु त्याही पलीकडे जाऊन पडद्याच्या पाठीमागे अनेक गोष्टी घडत असतात, अनेक डेव्हलपमेंट होत असतात आणि याच्यावरती लक्ष ठेवून त्याचे काय परिणाम होऊ शकतील, कदाचित ही गोष्ट देखील आपण इतर वेळेची दुर्लक्षित करतो किंवा बऱ्याच वेळेस त्याला काही आधार नाही, त्याला काही पुरावा नाही, या जाणीवेतून आपण ती थोडीशी मागं ठेवतो. मला या निमित्ताने आपल्याला ही गोष्ट मुद्दामून सांगायची की जशी एखाद्या घटनेचं रिपोर्टिंग आपण करतो त्याच पद्धतीने त्याच्या पाठीमागं घडणाऱ्या ज्या घटना आहेत त्याच्यावरती देखील लक्ष ठेवून त्यातले बारकावे आणि त्याचे परिणाम समाजाच्या समोर आणणं हे देखील मला असं वाटतं की हे खूप महत्वाचं काम आहे. समाजामध्ये अनेक गोष्टी घडत असतात, अनेक ठिकाणी अन्याय होत असतात. मला असं वाटतं की आपलं जे लिखाण आहे, लिखाण आहे किंवा रिपोर्टिंग आहे, तर सगळ्या सगळ्याच प्रकारची पत्रकारिता आता उपलब्ध आहे, याला टेक्नॉलॉजीची पण आता जोड मिळालेली आहे. मला असं वाटतं की आपली मांडणी ही अन्यायाला नेहमीच वाचा फोडणारी असेल, हा देखील कटाक्ष या निमित्ताने आपण ठेवावा. अलीकडच्या काळामध्ये पत्रकारितेचे पत्रकारितेचं स्वरूप बदललेलं आहे. पूर्वीच्या काळी आपण जर पाहिलं तर प्रिंट मीडियाला अनन्यसाधारण असं महत्व होतं.
म्हणजे गावोगावी जोपर्यंत ती बस येत नाही, पहिली बस, आणि पहिल्या बसमधून ते वर्तमानपत्र गावकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत गावकरी बेचैन असायचे. म्हणजे त्या काळामध्ये आपल्याला बातम्या समजणं याचं जे प्रमुख साधन होतं ते फक्त वर्तमानपत्र होतं. आता ती परिस्थिती राहिलेली नाही. आता वर्तमानपत्र वाचण्याकडे लोकांचा कल सुद्धा मला असं वाटतं की कमी झाला असावा. मी काही त्याच्यामध्ये फारसा अभ्यास केलेला नाही, परंतु.